नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मुलांचा खोकला कधी साधा असतो आणि कधी अस्थमाचा संकेत असू शकतो. आज आपण एक स्टेप पुढे जाऊन एक खूप महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत. अस्थमा म्हणजे नेमकं काय आणि अस्थमामध्ये फुफ्फुसात आतून काय बदल होतात? कारण आजार समजला की तो कंट्रोलमध्ये आणता येतो. सुरुवात करूया अगदी बेसिक पासून. श्वास कसा घेतला जातो? आपण श्वास घेतो तेव्हा हवा नाकातून आत जाते, मग घशातून, श्वासनलिकांमधून आणि शेवटी फुफ्फुसापर्यंत पोहोचते. या श्वासनलिका म्हणजे हवेच्या जाण्या येण्याचे रस्ते आहेत. नॉर्मल व्यक्तीत हे रस्ते मोकळे असतात, आतून स्वच्छ असतात आणि लवचिकही असतात, म्हणून श्वास घ्यायला कसलाही त्रास होत नाही. पण अस्थमामध्ये हीच व्यवस्था थोडी बिघडते. अस्थमा म्हणजे श्वासनलिकांचा आतून होणारा दाह, म्हणजे इन्फ्लमेशन. थोडक्यात सांगायचं तर श्वासनलिका खूप सेन्सिटिव्ह बनते, छोट्या छोट्या गोष्टींना ओव्हर रिॲक्शन देते. उदाहरणार्थ धूळ असेल, धूर, थंडी, ॲलर्जी, सर्दी यावर नॉर्मल व्यक्तीला काही होत नाही, पण अस्थमा असलेल्या व्यक्तींची श्वासनलिका लगेच रिॲक्ट करते. आता पाहूया अस्थमा अटॅकच्या वेळी फुफ्फुसात नेमके काय बदल घडतात. तर अस्थमामध्ये तीन बदल एकाच वेळी होतात. पहिला म्हणजे श्वासनलिकांची आतली भिंत सुजते. यामुळे आतली जागा कमी होते, हवेचा रस्ता अरुंद होतो. जसं रस्त्यावर काम चालू असेल तर ट्रॅफिक जाम होतं तसं. दुसरा बदल, श्वासनलिकांच्या भोवती छोटे स्नायू असतात. अस्थमामध्ये हे स्नायू अचानक घट्ट होतात. पाईप दाबल्यानंतर पाणी कमी येतं, अगदी तसं हवा कमी जाते. आणि तिसरा बदल म्हणजे अस्थमामध्ये जास्त कफ तयार होतो. तो आतून नलिका बंद करतो, म्हणून खोकला, श्वास घ्यायला त्रास होतो, तसेच छातीत घरघर होते. यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी की अस्थमा म्हणजे ऑक्सिजन कमी असणं नाही, तर ऑक्सिजन जाण्याचा रस्ता अरुंद होणं आहे. यामध्ये काही प्रश्न असे आहेत की अस्थमामध्ये खोकला का होतो? तर जेव्हा हवा अडकते, कफ साचतो, तेव्हा शरीर खोकल्याच्या माध्यमातून तो अडथळा बाहेर फेकायचा प्रयत्न करतं. म्हणून अस्थमामध्ये खोकला वारंवार होतो. रात्री किंवा पहाटे तो वाढतो. तसेच धावताना, हसताना, एवढंच नाही तर रडताना सुद्धा सुरू होतो आणि कधी कधी हा त्रास अचानक खूप वाढतो. त्यानंतरचा प्रश्न असा की अस्थमा अटॅक म्हणजे काय? तर यामध्ये सूज जास्त वाढते, स्नायू अजून घट्ट होतात, कफ खूप वाढतो. यामुळे श्वास खूप वेगाने घ्यावा लागतो, छातीत घट्टपणा जाणवतो, शिट्टीसारखा किंवा सुरसुर असा आवाज येतो. हे वेळेवर कंट्रोल केलं नाही तर इमर्जन्सी होऊ शकते. पण याचा अर्थ असा नाही की अस्थमा भयंकर आजार आहे. त्यानंतरचा प्रश्न, अस्थमा म्हणजे आयुष्यभर त्रास का? तर अस्थमा पसरत नाही, संसर्गजन्य नाही आणि योग्य उपचारांनी पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवता येतो. आज inhalers, preventive medicines, lifestyle control यामुळे अस्थमा असलेली व्यक्ती सुद्धा नॉर्मल आयुष्य जगू शकते. त्यानंतरचा प्रश्न, मुलांमध्ये अस्थमा जास्त का दिसतो? कारण मुलांच्या श्वासनलिका लहान असतात, ॲलर्जी इफेक्ट जास्त होतो, इम्युनिटी डेव्हलप होत असते. पण त्यातही चांगली गोष्ट अशी की बऱ्याच मुलांमध्ये वय वाढल्यावर अस्थमा खूप कमी होतो किंवा पूर्ण कंट्रोलमध्ये येतो. थोडक्यात अस्थमा म्हणजे फुफ्फुस खराब होणं नाही, तर फुफ्फुस जास्त संवेदनशील असणं आहे. योग्य माहिती, योग्य औषधे आणि योग्य लाईफस्टाईल यामुळे अस्थमा असलेली व्यक्तीही पूर्ण ॲक्टिव्ह आणि नॉर्मल आयुष्य जगू शकते. त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अस्थमा कसा सुरू होतो आणि सुरुवातीची लक्षणं कोणती दिसतात.